माध्यमातून जाहीर सांगतो, जेवणाला कोणाला छत्र्या वाटायच्या असतील, कोणाला रेनकोट वाटायचे असतील, तुला गाडीत माझं वाटेव म्हणा, आम्ही एक रुपया देत नाही तुला. आणि आम्हाला रेनकोट छत्र्याची गरज नाही, आमचा पावसात सोडतो. हे दुकानदार तर बंद केलेत मी, समाजाच्या जीवावर फाळके आणणारे हे बंद करून टाकले. यांना समाजाच्या जीवावर पैसे कमायचे, मी तेच बंद केले. पण यांचा हळूहळू मग असं करून काय इथं सुरू आहे. तर मी भारतीय नाव सांगते, तू ऐका तिला बरा होईल. तुला वाटतं असं मी काय भात आहे इथं, लोक पाय खाली गोपीत असते दररोज, दादा नाही भात नाही काही नाही. म्हणून आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. तुला पुन्हा एकदा सांगतो, आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. सगळे सगळ्याला पोटभर ताकदवर असते तेवढे, असं काही नाही कोण दादा नसतो काय नसतो, फक्त इज्जत करीत असते प्रत्येक जण. प्रत्येक जण प्रत्येकाला खंबीर असतो. मग कुणी द्यायचं त्याचं नसतं इथं, हे ध्यानात ठेवायचं सगळे. पुन्हा एकदा सांगतो शेवटचं, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही. आपण आपलं काय करायचे, गरीबाची सेवा तुम्ही येऊन करा, किंवा तिकडून पाठवलं तर येताना आता ट्रकाच्या ट्रका लोक भरून आणायला लागले. कुणी सांगत आहे का नाव? उगाच पैसे काढले काही करतात, समाज मोठा करा तिला सोडून आणि छापायचंच बघत आहे. आम्हाला वाटलं काही मला पळत होतं का तू. आणि शेवटचा मुद्दा, उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलं, उद्यापासून पाणी पिणे सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाहीये, त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार. उद्यापासून पाणी सुद्धा बंद. आणि पाचवा मुद्दा, मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं. त्यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या, अत्याचार करू द्या, मला तुमच्याकडून शांतता पाहिजे. काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हे शब्द आहे माझा. तुम्ही शांत राहा, शांत बस. आता तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहित झालंय, नाही तर आम्हाला माहित नाही. काल जर मुख्यमंत्र्यांच्या घरी बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जर असे आदेश दिले की तातडीनं मार्ग काढा, तर मग ज्यांना सांगितलं ते का काढत नाही? हे तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहित आहे. त्यांनी जर उपसमितीला मंत्रिमंडळाच्या त्यांना जर सांगितलं की रात्रीच की तुम्ही तातडीने हा मार्ग काढा, तर हे का काढत नाही? आता बैठक सुरू असेल, हे बैठक हमेशा सुरू असते, ते लई कंगाल येते. नुसत्या बैठक मार्ग काढून लोकांच्या मनात जिंकायचे हे गरिबाचे, ते सोडून देते. काय ते कालच विषय झाला ते राज ठाकरे त्याचं बार बार काय काय काल बोललो ना, पुन्हा बोललो का? खरं बोला, खोटं बोलणार. कालचाच विषय ना, मग काल बोललो ना त्याच्यावर, काल बोललो मी. मी म्हणणं माझं राज ठाकरेंच्या याच्यात कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठ्याच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का तुला 11 ते 13 आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तू हे नाशिक सासरवडी, तू 50 बाहेर नाशिकला कोण येतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेत तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्या तुतुरण बोलितो, तो पोरग पाडलं. ही म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे की मानाला भुकालेला पोरग आहे, त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो. असलं आहे ते. कुचक्या कामाचं म्हणजे आमच्या खेड्यात कुचक्या कामाचं. चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचं चांगलं काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं, तू लीडर आहे, तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलेंटिया रोखल्या होत्या, हे आम्हाला माहिती आहे. मराठीच्या शिया करू नको, इथून पुढे बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हल्ली बाबा मराठी काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलेंटिया रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढे वचवच करू नको, कारण तो काय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्या घरात घराण्याच्या कासात येते, हे ध्यानात ठेवलं. आता चंद्रकांत पाटलाला काय त्याला हे भोंगाची घे त्याच्या विचार त्याला अक्कल असं थोडं असतं का, त्याच्यामुळे त्याला काढून टाकले. चंद्रकांत पाटील लय लांब जायला लागला बा, असा शब्द वापरला का त्याने? नाही, चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नाही? मला खोटं सांगू नका. असं म्हणा ना, तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता आणि आता चंद्रकांत पाटील आत्ताच्या उभा केला असता मी लगेच. तसा प्रश्न नाही, तेच म्हणलं प्रश्नात, कारण तो काय बोलतो मग बारीक देणार. तो तसा नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या तर त्याला महाराष्ट्र सोडून द्या, पण दिल्लीत राहायची पंचायत होईल या शब्दामुळे. एका राजकारणाचे शब्द बोलावे, पण कोणता शब्द बोलायचा आणि कोणता नाही बोलायचा तो समाजाचा अस्मितेचा असतो मराठीचा. मला माहित होतं तो शब्द तो बोलणार नाही, तो जर बोलला ना तर गेमच वाचली. तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला देणं घेणं नाही. ओबीसीत मराठा, ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्याशिवाय मी आणि मराठा मुंबई सोडित नसते. याचा अर्थ सांगतो तुम्हाला, शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो. तुम्ही स्वतः कॅमेऱ्यावर बघणार आहे, हे पण ध्यानात ठेवा. मला ती दिवस उभं देऊ नका, कारण आम्ही एकदा इकडून सांगितलं का शनिवारी या म्हणून, रविवारी या, तर तुम्हाला सांगतो मुंबई तर सोडाच, पण इथून 100-100 200-200 किलोमीटर मागं उभं राहावं लागेल. आपण जे बोलतो ते करतो. तुम्ही फक्त पुढच्या शनिवारी रविवारी या.
मग आता तुम्ही पत्रकारांनी विचारलं असेल ना, मग याच्यामुळे मी लबाड लोक व्यासपीठावर चढून देत. ते मला इथं म्हणले आम्ही सोबत घेतो, तुमच्या मागणी योग्य, पण कोणाचं नाव घेऊन मग खोटं करतात माझ्या. चला जाऊ द्या, जे म्हणले असेल ते म्हणले असेल, त्या सोडून. मी आहे ना खंबीर ओबीसीतून आरक्षण घ्यायला. थांबा रे. कोण म्हणलं? कोण? चिचुंदरी. चिचुंदरीच्या का पाया मोजिले का तुम्ही? तिला चार पाय एक किती गलत लागत आहेत की चिकाट पडती. आणि चिचुंदरी लाल असते, लाल. ऊन पडलं तरी लाल, हिवाळा असला तरी लाल, आणि पावसाळा असला तरी लाल. आणि काय म्हणती हे सुद्धा कळत नाही चुचुंदरी. नुसती आरडत चलत, नुसती आरडत चलत. त्यामुळे ते त्याचा दोषच नाही. एकदा आंदोलन संपू द्या. निलेश साहेबांना दादांना सांगितलं होतं मी याला आवरा, त्याला आंदोलन संपू द्या, त्याच्या बघतोच किती जण. पण ते सध्या नको. हे लोक ना राजकारणी लोक नासके असतात, सगळ्यात महत्वाचं त्याला समजून घ्या. मंत्री आमदार हे नासके असतात, त्यांना किती समजून सांगितलं तरी ते तुमच्या समोर तेच बोलणार. समजून सांगायला पाहिजे कसं आरक्षण द्यायचं. मग 2 वर्ष काय सांगितलं तुम्हाला? 2 वर्ष काय तुम्हाला नुसतं बाजारात ठेवलं का म्हशी? तुम्हाला म्हशी बाजाराला येत होते का अंतरवाली? तुम्ही सगळ्यांना सांगितलं समजून. याचे ना नीच विचार आहेत बघा, लोकांना ना तळपायचं असे यांचे विचार. त्यांना सगळं सांगितलेलं आहे. नको बाबा, चला धन्यवाद. ना तोंड कोरडं पडायला लागलं. नाही नाही, काही मेसेज नाही, पिक्चर नाही काय. बघू आम्ही कसं मिळायचं, आम्ही पुरे सज्ज झालेलो आहे. फक्त मराठ्यांना कोण सांगतो, सगळ्यांनी तुम्ही शांत राहा. काही झालं आरक्षण तर घेणार आहे त्याच्यात तुम्हाला, आणि ते पण ओबीसीतूनच घ्या. फक्त तुम्ही शांत राहा. सरकारलाही सांगणं आहे, तुमच्याकडं टॅक्सी लावायची एक लाईन असती, त्याच्यावर गाड्या लावल्या पोराला कमी पडतंय. आता 29 ग्राउंडवर लावल्यात, कमी पडाले. तुम्हीच पत्रकार.
बांधव सांगतात ना, मला माहित नाही, ते आपल्या साहेबांनी सांगितलं, उघड पळून गेली ती. कुठले काय आहे का? त्यांनी सांगितलं की सगळे पॅक झालं. मग आता टॅक्स लावते, हे लावते, तिथं लावते ना गरीबाच्या लेकरं, का फरक पडतो? आणखी बरेचसे स्टेडियम आहे तिथं कुठंतरी, इथं जवळ कुठं कुठंतरी माहित नाही आपल्याला. ते ओपन करा, आराम करते लेकरं गाड्या लावते, ते वानखडे स्टेडियम येते, त्याच्यात गाड्या लावून वरती आराम करू शकते. तुम्हाला जेवढे असेल तेवढे द्या, पण मराठ्याचा पोरा सांगतो, मैदानावर गाड्या लावते, जेणेकरून गाड्या सुरक्षित राहतील. म्हणजे तुम्हाला मुंबईत यायला नाही. गाडी सकट मुंबईला येणं, तुम्ही जरी भिजते तरी तुम्ही रेल्वेनं जाऊन गाडी झोपू शकता, कपडे बदलू शकता, जेवू शकता. दोन्ही दसमाल्यावर लावायला जागा नाही. त्यामुळे हे पण सगळ्यांनी समजून घ्या. मराठा समाजाने शांत राहावं ही माझी पुन्हा विनंती आहे. आपल्या समाजाची मान खाली जाऊ नये. धन्यवाद. बस, धन्यवाद. आता पुन्हा तोडतोड. अरे मला नाही बोलता येत हिंदी. आमची मागणी ही संविधानाला धरूनच आहे, सगळ्या सरकारला माहिती. सरकारी दस्तावेज हैदराबादचे गॅझेटियर, सातारा संस्थानाचं म्हणजे बॉम्बे गव्हर्नमेंट कायदे देशात लागू झाले हे इंग्रजकालीन दस्तावेजावरच लागू झाले. तेच पुरावे दस्तावेज आमच्या मराठ्यांचे कुणबीचे. मराठा आणि कुणबी एक, याच्यासाठी 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारजवळ. त्यामुळे मराठा आणि कुणबी एक हा पण जाहीर निघतोय. गॅझेटियरमध्ये गावनिहाय, तालुका आणि जिल्हा निहाय नोंदीची आकडेवारी, म्हणजे मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे असंच प्रत्येक गॅझेटियरमध्ये. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली, तिची फक्त आता अंमलबजावणी करणं बाकीचे. पोटजात उपजात म्हणून कुणबीची मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून घेता येते, संविधानाच्या बाहेर ही मागणी नाहीये. फक्त त्यांना द्यायचं जीवावर आले. पण आम्ही आता ही शेवट आरपारची लढाई, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे. मराठी आता घरी झोपायला तयार नाहीये. जसा वेळ मिळेल तसं मुंबईला निघाले. शनिवारी रविवारी यायचं तर आत्ताच यायला लागले.
काही वेळ असेल तेव्हा निघतात. रातचेच यायला लागले, त्याला वाटतं आपले पोर मुंबईत जाऊन संघर्ष करायला लागले, लढायला लागले, आपण घरी जाऊन काय करायचं? सगळे मुंबईकडे निघाले. ते शनिवार रविवारची वाट नाही बघायला. वेळ मिळाला की मुंबई, वेळ मिळाला की मुंबईकडे निघाले. नाही, मग आमची जर देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की आमची मागणी अवैध आहे, तर मग 180 जाती घातल्या होत्या आधी, मग 350-400 जाती ओबीसी आरक्षणात पोट जाती उपजाती मग घातल्या, त्या सुद्धा अवैधच असायला पाहिजे. मंडल कमिशननं 14% आरक्षण दिलं होतं, ते आता 30% झालं. मग वरचं 16% सुद्धा अवैधच असायला पाहिजे. हे काय डोळे गेले त्यांचे. 50%च्या वर 52% कसं काय झालं? वरचं 2% सुद्धा अवैध ते उघडवायला पाहिजे. ज्या जाती सदन झाल्या त्या बाहेर पण आलं पाहिजे होतं. दर 10 वर्षाला त्यांनी त्याचा सर्वे करणं आवश्यक होतं. 50 वर्षात एकदा पण नाही केलं. हे पण अवैधच आहे. आमची मागणी तुम्हाला कायद्याला सोडून दिसती. म्हणजे बाकीचं जे पोटजाती उपजाती घातलं ते कायद्याला सोडून नाहीत का? मंडळाने तर 14% आरक्षण दिलं, वरचं घातलेलं कायद्याला सोडून घातलेलं आहे. मग 16% वरचं मराठ्याचं आरक्षण आहे. मेल्यावर मेल्यावर खतम करेंगे. चलो, धन्यवाद.